Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क कांद्यामध्ये रवा घालून अतिशय भन्नाट पोटभरीची अशी रेसिपी करणार आहोत. रेसिपी खूप जास्त सोपी आहे, अप्रतिम आहे, कमी साहित्यात तयार होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल, पाहिली नसेल, पण जर एकदा हा पदार्थ केला ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा, इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता हा पदार्थ मी 1 ते 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्यामुळे एक कांदा पुरेसा आहे. आता कांदा थोडा मोठा आहे, पण जर तुमचे कांदे लहान लहान असतील ना तर तुम्ही 2 ते 3 घेतले ना तरीसुद्धा चालतील. म्हणजेच काय, जितक्या लोकांसाठी हा पदार्थ करताय ना त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता कांदा आपल्याला अगदी पातळ असा छान कट करून घ्यायचा आहे. बघा, कांदा कट करताना मी इथे अगदी पातळ कट करते. आता इथे आपण भजी वगैरे करत नाही कांद्याची, त्यामुळे बघा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. किंवा मग कोणताही तळणीचा वगैरे पदार्थ इथे आपण बनवत नाही. अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारा हा पदार्थ करतोय आपण. तर आता बघा, अगदी पातळ असा कांदा कट करून घेते. आता हा सुद्धा कांदा कट करते आणि मग तुम्हाला इथे बघा मी दाखवला आहे. अगदी एकसारखा आणि अगदी छान असा कांदा पातळ कट करून घ्यायचा आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला हा सगळा कांदा काढून घ्यायचा आहे बघा. तर इथे पाहू शकता, एका बाउलमध्ये कांदा काढून घेतलेला आहे आणि हातानेच हा कांदा छान असा आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, हाताने छान असा कुस्करला ना ती कांदा जो आहे ना तो अगदी छान असा मोकळा होतो, अगदी सुटसुटीत असा तयार होतो. आता बघा, यामध्ये जे कांद्याचं व्हाईट असतं ना पुढचं, ते इथे काढायचं आहे आपल्याला, जर असेल तर त्यामध्ये ते आपल्याला इथे वापरायचं नाही आहे. आता कांदा छान असा मोकळा करून झालेला आहे आपला सगळा. आता यामध्ये आपण जे जिन्नस आहे ते सगळं टाकून घेऊया. सुरुवातीला तर इथं आपल्याला 1 वाटी बारीक रवा लागणार आहे. आता इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्याऐवजी तुम्ही जाड रवा वापरला ना तरीसुद्धा चालणार आहे. रवा स्वच्छ असा निसून घ्यायचा आहे, चाळून घ्यायचा आहे, कारण की कधीकधी रव्यामध्ये अळी वगैरे असते, त्यामुळे शक्यतो रवा छान असा निसून घ्या. आता हा रवा आपल्याला एकदम इतका घालायचा नाही आहे. सुरुवातीला बघा इथे मी 3 चमचे आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. 3 चमचे रवा एका कांद्यासाठी पुरेसा आहे, पण जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल ना तर मग रव्याचं प्रमाण आणि कांद्याचं प्रमाण वाढवू शकता.
रवा घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये घालून घेऊया गव्हाचं पीठ. आता यासाठी तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ असेल, बाजरीचं पीठ असेल किंवा मग तांदळाचं पीठ असेल ना, तर ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा मी 2 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा बेसन पीठ घातलेला आहे. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. मसाल्यामध्ये इथे मी अगोदर अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे आणि बघा इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मग जर तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली ना तरीसुद्धा या पदार्थाला अप्रतिम अशी चव येते. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे यामध्ये. आणि आता हे चमच्याने न हलवता आपल्याला हातानेच हे हलवून घ्यायचं आहे, कारण की चमच्याने इतकं व्यवस्थित असं मिक्स होत नाही, त्यामुळे छान असं हातानेच हलवून घ्या. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्की चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना, हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मलासुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कोणत्या देशात कोणत्या शहरामध्ये पोचलेला आहे. तर बघा हे बॅटर मिक्स करून घेते आता मी. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता या बॅटरमध्ये अगदी एकदम पाणी ओतायचं नाही आपल्याला, जसं लागेल तसं आपल्याला थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण की आपण आता शेवटी मीठ घातलेलं आहे आणि मग मीठ घातल्यानंतर कांद्यालासुद्धा बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला इथे थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. बघा आता इथे पुन्हा मला बॅटर घट्ट वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी घातले. पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. मुलांच्या डब्यासाठी रोज काय बनवायचं, भाजी चपाती बनवायचा, कधी कधी मुलांनासुद्धा खायचा कंटाळा येतो आणि आपल्यालासुद्धा बनवायचा कंटाळा येतो, पण अगदी वेगळं काहीतरी बनवायचं आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे, तर नक्कीच तुम्ही हा पदार्थ मुलांच्या डब्यासाठी किंवा मग नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर बघा गॅसवरती एक तवा तापत ठेवलेला आहे, पॅन किंवा तवा, तुम्ही कोणत्याही तव्यामध्ये पॅनमध्ये हा पदार्थ बनवू शकता अगदी सहज. आता त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेलाऐवजी बटरचा किंवा मग तुपचा वापर केला ना तरीसुद्धा चालेल. आता जे आपलं कांद्याचं बॅटर आहे ना ते अगदी हाताने अशा पद्धतीने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. बघा अगदी सहज पसरलं जातं. जर तुमच्या हाताला भाजत वगैरे असेल ना तर थोडंसं हाताला पाणी लावून घ्या आणि मग हे छान असं पसरून घ्या. चमच्याने शक्यतो इतकं व्यवस्थित पसरवता येत नाही, त्यामुळे हाताचाच वापर करा.
तर इथे बघा छान असं पातळ पसरून घ्यायचं आहे, अजिबातच जाड वगैरे ठेवायचं नाही. आता याला थोडंसं कडेने तेल लावून घ्यायचं आहे. अगदी जितकं तुम्हाला कमी तेल वापरायचं असेल ना तितकं तुम्ही या पदार्थाला तेल कमी वापरू शकता, कारण की फार असं तेल किंवा तूप वगैरे या पदार्थाला लागत नाही. वरनं बघा थोडेसे गावरान तीळ आहेत हे पांढरे तीळ, त्यामुळे यामध्ये दोन्ही तीळ मिक्स आहेत. तुम्ही नुसते पांढरे तिळाचा वापर केला ना तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने वरनं पांढरे तीळ घातले ना तर ते खायलासुद्धा छान लागतात आणि पदार्थ दिसायलासुद्धा छान दिसतो. आता झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी मी याला वाफ काढून घेतली आहे. आता 2 मिनिटांमध्ये खालून आपला जो पदार्थ आहे ना तो छान असा शेकून झालेला आहे. तर बघा रंगसुद्धा छान असा आलेला आहे. आता दोन्ही साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे परतून भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल हे सुद्धा नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की मी सुद्धा अजून याला काय असं नाव दिलेलं नाही आहे. याला तुम्ही थालीपीठ म्हणू शकता कांद्याचं, किंवा मग धपाटे, पराठा किंवा मग धिरडं वगैरे सुद्धा म्हणू शकता. जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही याला नाव देऊ शकता. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला कांदा वगैरे यामध्ये वापरायचा नसेल ना तर तुम्ही गाजर वगैरे किसूनसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा अगदी असा हा पौष्टिक पदार्थ तयार होतो. तर इथे पाहू शकता अशाच पद्धतीने दुसरं देखील थालीपीठ आपण करून घेऊया. अगदी सहज असं पसरलं जातं, छान असं पातळ पसरून घ्यायचं म्हणजे खायलासुद्धा अगदी रुचकर हा पदार्थ लागतो. तुम्ही नुसता खाल्ला ना तरीसुद्धा छानच लागतो, किंवा मग दह्यासोबत खा, चटणीसोबत खा, किंवा मग टोमॅटो केचपसोबत खा, किंवा मग कधीकधी चहासोबत काहीतरी नवीन खायचं असतं वेगळं, तर तुम्ही नक्कीच हा पदार्थ बनवू शकता. चहासोबतसुद्धा खूप जास्त अप्रतिम लागतो. तर बघा दुसरासुद्धा जो थालीपीठ आहे ना आपण पसरून घेतलेला आहे. वरनं पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत आणि यावरती झाकण ठेवून घेऊया. अगदी कमीत कमी वेळ लागतो याला शिजायला, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. तर बघा खालच्या साईडने छान असं भाजून घेते. दोन्ही साईडने छान असं खमंग रुचकर असा रंग येऊन द्यायचा आहे. आता हा पराठासुद्धा आपला तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा तीळ टाकल्यामुळे या पदार्थ दिसायलासुद्धा किती छान दिसतो ना आणि खायलासुद्धा नक्कीच अप्रतिम लागणार आहे. अगदी मौसूद असे पराठे तयार होतात. मुलांच्या डब्याला द्या किंवा मग नाश्त्याला बनवा. तुम्ही कधी हा पदार्थ बनवू शकता, कारण की अगदी घरातल्या साहित्यामध्येच हा पदार्थ तयार होतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.